Spardhapariksha digital study 13 March 2025 चालू घडामोडी व दिनविशेष. 13 मार्च 2025 चालू घडामोडी. 1. प्रदूषण संबंधित माहिती. भारत जगातील पाचवा सर्वात प्रदूषित देश आहे. दिल्ली ही जगातील सर्वात प्रदूषित राजधानी आहे. भारतातील 13 शहरे जगातील 20 सर्वात प्रदूषित शहरांमध्ये समाविष्ट आहेत. बर्निहाट, आसाम हे जगातील सर्वात प्रदूषित शहर ठरले आहे. चाड हा जगातील सर्वात प्रदूषित देश आहे. बहामास हा जगातील सर्वात कमी प्रदूषण असलेला देश आहे. 2. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि पुरस्कार. नरेंद्र मोदी यांना मॉरिशस देशाचा सर्वोच्च पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. मॉरिशसचा सर्वोच्च पुरस्कार मिळवणारे ते पहिले भारतीय आहेत. नरेंद्र मोदी मॉरिशसच्या अधिकृत दौऱ्यावर गेले आहेत. 3. तंत्रज्ञान आणि स्पेस संबंधित घडामोडी. भारती एअरटेल कंपनीने हाय स्पीड इंटरनेटसाठी स्पेस एक्सशी करार केला आहे. आसाम राज्याने स्वतःचा सॅटेलाइट लॉन्च करण्याची घोषणा केली आहे. नीती आयोगाने फ्रंटियर टेक हब लॉन्च केला आहे. 4. शस्त्रास्त्र आयात आणि निर्यात. भारत जगातील दुसरा सर्वाधिक शस्त्रे आयात करणारा देश आहे. युक्रेन हा जगातील सर्वाधिक शस्त्रास्त्र आयात करणारा देश आहे. भारत सर्वाधिक शस्त्रे रशियाकडून आयात करतो. अमेरिका हा जगातील सर्वाधिक शस्त्रे निर्यात करणारा देश आहे. 5. भारतातील महत्त्वाच्या महिला व्यक्तिमत्वे. रोशनी नाडर या भारतातील सर्वात श्रीमंत महिला बनल्या आहेत. जयश्री व्यंकटेशन या रामसर अवॉर्ड 2025 मिळवणाऱ्या पहिल्या भारतीय महिला ठरल्या आहेत. 6. महत्त्वाच्या राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय घडामोडी. संत तुकाराम यांच्या जगातील सर्वात मोठ्या पगडीचे अनावरण करण्यात आले आहे. रक्षा खडसे यांच्या हस्ते ऑस्ट्रेलिया भारत क्रीडा उत्कृष्टता मंचचे उद्घाटन करण्यात आले आहे. गुजरातमधील गांधीनगरमधील गिफ्ट सिटीमध्ये भारत ऑस्ट्रेलिया उत्कृष्टता मंचाचे उद्घाटन झाले आहे. महिला समृद्धी योजना नवी दिल्लीमध्ये सुरू करण्यात आली आहे. 54वा राष्ट्रीय सुरक्षा सप्ताह 4 ते मार्च 10 दरम्यान साजरा करण्यात आला आहे. 7. IIFA awards 2025. IIFA awards 2025चा सोहळा जयपूरमध्ये पार पडला. कार्तिक आर्यनला सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार मिळाला. 13 मार्च 2025 दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. 1781, विल्यम हर्शेल यांनी युरेनस ग्रहाचा शोध लावला. 1897, सॅन डिएगो विद्यापीठाची स्थापना झाली. 1910, पॅरिसहून लंडनला येताच स्वातंत्र्यवीर सावरकर यांना अटक झाली. 1930, क्लाइड डब्ल्यू टॉम्बॉग यांनी प्लुटो ग्रह शोधल्याचे हार्वर्ड विद्यापीठातील वेधशाळेला कळवले.
1940, Udham Singh यांनी जालियनवाला बाग हत्याकांडाचे समर्थन करणारे पंजाबचे गव्हर्नर मायकेल ओडवायर यांची हत्या केली. 1997, मदर तेरेसा यांच्या वारस म्हणून सिस्टर निर्मला यांची निवड झाली. 1999, कोयना जलविद्युत प्रकल्पाच्या चौथ्या टप्प्याचे उद्घाटन झाले. 2003, मुंबई लोकल रेल्वेमध्ये बॉम्बस्फोट झाले. 2007, वेस्ट इंडीजमध्ये नवव्या क्रिकेट विश्वकरंडक स्पर्धेचे उद्घाटन झाले. जन्मदिवस 1733, जोसेफ प्रिस्टले, इंग्लिश रसायनशास्त्रज्ञ, मृत्यू 6 फेब्रुवारी 1804. 1896, महामहोपाध्याय डॉक्टर वासुदेव विष्णू मिराशी, प्राच्यविद्या संशोधक, मृत्यू 3 एप्रिल 1985. 1926, रवींद्र पिंगे, ललित लेखक, मृत्यू 17 ऑक्टोबर 2008. 1926, कार्लोस रॉबर्टो रिना, होंडुरासचे अध्यक्ष, वकील आणि राजकारणी, मृत्यू 19 ऑगस्ट 2003. 1914, लेफ्टनंट एडवर्ड ओ हेअर, दुसऱ्या महायुद्धातील अमेरिकेचे पहिले फ्लाइंग आईस, मृत्यू 26 नोव्हेंबर 1943. 1938, तोचिनौमी तेरुयोशी, 49वे योकोझुना, जपानी सुमो खेळाडू. मृत्यू दिवस 1800, नानासाहेब फडणवीस, पेशवे दरबारातील मंत्री, जन्म 12 फेब्रुवारी 1742. 1899, कवी दत्तात्रेय कोंडो घाटे, कवी, जन्म 27 जून 1875. 1901, बेंजामिन हॅरिसन, अमेरिकेचे 33वे राष्ट्राध्यक्ष, जन्म 20 ऑगस्ट 1833. 1955, वीरविक्रम शाह त्रिभुवन, नेपाळचे राजे, जन्म 23 जून 1906. 1967, सर फ्रँक वॉरेल, वेस्ट इंडीजचे क्रिकेटपटू, जन्म 1 ऑगस्ट 1924. 1969, रँगलर मोहिनीराज लक्ष्मण चंद्रात्रेय, गणितशास्त्रज्ञ. 1994, श्रीपाद यशवंत कोल्हटकर, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे नेते व कामगार संघटनेचे नेते. 1996, शफी इनामदार, अभिनेते व नाट्यनिर्माते. जन्म 23 ऑक्टोबर 1945. 1997, शीला इराणी, राष्ट्रीय महिला हॉकी खेळाडू. 2004, उस्ताद विलायत खां, सतारवादक. जन्म 28 ऑगस्ट 1928. 2006, रॉबर्ट सी बेकर, चिकन नगेट्सचे निर्माते. जन्म 29 डिसेंबर 1921. 1906, सुसान बी. अँथनी, अमेरिकन समाजसुधारक आणि महिला हक्क कार्यकर्त्या. जन्म 15 फेब्रुवारी 1820.